काय झालंय का मगापासून तशी बसायला लागली? होय हा
काय नाही.
इकडे बघ, इकडे बघ, काय व्हायले डोळे लाल जर झाले तर रडून? हा इकडे बघ, इकडे बघ.
काय?
हा कशा झाले डोळे लाल? हा कशाने दुखतोय दररोजच? हा ते बघ
काय तर
कशाने दुखतोय दररोज? काय झालंय मगापासून मी सांग विचारतो तुला, एक तासापासून विचारतो ना काय झालंय काय झालंय, दुखायलंय का तर नाही, कोण काय बोललंय का नाही. हा होय काय झालं सांग की नेमकं, दुखायला असलं तर दवाखान्यात जाऊ बघ म्हणतो सारखं. हा हा मग का तशी करतेस?
मग काय नाही.
दररोज दुखतोय, नेमकं कशाने दुखायला लागले मला सांगावं तरी, दुखत असलं तर जावं दवाखान्यामध्ये. हा
अंकल,
खोटं जात तुम्हाला दुखायले तर.
ए अंकल,
मग खोटं म्हणलं मी कवा
मग आता
खोटं म्हणलं का तुला? एक तास झालाय
दररोज दररोज नाटक करता म्हणलं की.
नाटक म्हणलं का?
हं?
चल म्हणतोय दवाखान्यात दुखायला असलं तर काय तसं बसून असतंय, गपची बसून काय होणार आहे
अंकल,
ते म्हणतोय मी, गपची बसून काय होत नसतंय, त्याच्यामुळे म्हणतोय मग दवाखान्यात जायचं असलं तर दवाखान्यात जाऊ. मग मी तुला इकडे बघ, इकडे बघ, तुला मगापासून काय म्हणलं दवाखान्यात जायचंय का? तू काय म्हणलीस? तू काय म्हणली
नाही मला.
नाही का? पुन्हा म्हणलं कोण काय बोललंय का? पुन्हा काय म्हणलीस? होय पुन्हा म्हणली नाही कोण काय बोललं. पुन्हा म्हणलं काय खायला आणू का दुकानाहून? आणि एवढं पण ते बी नका म्हणलीस, पण एवढं एवढं म्हणून पुन्हा आता अजून काय म्हणू मी? हा
अंकल,
हा
ही कशासाठी करायली सांगू का?
हा
ही काल आणलं होतं बघा बिस्किट पुडा, त्याच्यामुळे रडायली.
हा होय
हम्म.
त्याच्यामुळे रडायली होय. तुला कसं काय कळालं? हा कस कसं काय कळालं तर? होय बिस्किट पुढं आणायचं आहे साक्षी? हा नाही की रे,
नाही.
हाणायचंय व उग म्हणते.
अरे साक्षी आंटीच्या दररोज दुखायले,
दुखायले.
मग बिनकामाचं दुखायला लागलंय का कसं दुखायले? दुखायला बिचारा दुखायले का म्हणलं तरी पण नाही म्हणा अगदी. हा हिला म्हणलं दवाखान्यात जायचंय का? नाही म्हणा अगदी. हा कशाने दुखायले रे?
कशाने सांगू का?
हा
ही काय करायली सांगू का?
हा हाच का?
नाटक. हा.
काय बी कसं म्हणतोय आमच्या आंटीला तिकडं
आमच्या हया.
काय बी कसं मग म्हणायला नाटकं नाही करते आंटी, काय नाटकं करते का?
मग नाटकच करते.
हा हे का कशामुळे रडायली सांगा चिकूला. ऐ ऐ नाटक करायला लागलीस?
हम्म.
हा
नाही नाही हो म्हणाले.
हा नाटकच करायली का? हो म्हणायला लागली ना.
नाटकी करायली,
ए हस नको, बघते रडायला लागली आणि बघ बघ या डोळ्याला पाणी आलं आहे का?
नाटकी करायली. कुठं बघवा?
हे बघ, बघ पाणी, हे हे का आलंय पाणी आहे का?
हो हो कुठे दाखवा बरं, मला नाही.
आता आम्ही कुठं जाणार आहोत? कळंबला.
का?
आम्ही काय खायला जाणार आहोत? काय खायला जायचं गांठी? हा काय खायला जायचं? अय काय खायला जायचं? हा काय खायला जायचं? हा दुसरा काय व्हायला लागलं तुला? कोण काय म्हणलंय का? हा मग दवाखान्यात जायचंय का?
हम्म.
काय दुखायला लागलंय का?
नाही.
मग का तशी बसायला लागली उदास कोणी?
अंकल मगापासून गपचूप बसली होती आणि आता आता रडायली.
हा रडायली का?
अंकल अंकल तिला मम्मी बाबाची आठवण येते म्हणून रडायली.
ती तुला मी
या
तू काय बी काय बी म्हणाले खरं बाय बाय ना मम्मी पप्पाची आठवण येईन तुझ्या काय बी लागली.
विचारा तिला कसं बोलते.
हा थांबा इथं मी विचारतो. साक्षी हिडे बघ, मम्मी पप्पाची आठवण येली? हा काय झालंय?
नाही.
हा मग रडाय काय होतंय नेमकं सांग की मला. सलाईन लावायचं काय कांदा? दुखायला असलं आईला काय सांगावं दुखायला असलं तर? होय इकडे मी बोलतोय, मला बोल जा. हा हा मग काय झालंय? काय झालंय सांग. हास एकदा, हास. हा हास एकदा.
नाही काय.
हा मग काय व्हायला लागले?
हसत नाही व, हसत नाही व अंकल.
रडाय काय व्हायले?
काय नाही जावा.
तर हसायला लागली, तर हसायला मग काय गावात माणूस कसं सांग तो रडाय काय व्हायला लागला तिला?
हसायली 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 हसायली.
हा
अंकल अंकल हिला जीव वाटायले पर भातच नाही, भात खाऊ वाटायलाय.
हा हम्म हा
हम्म सारखं भातच खाण्यावर असते.
भात खा. हा तुम्ही जाऊ दे काय बी म्हणू नका आंटीला.
हम्म
होय ए खरं म्हणाल इकडे बघ. ऐ काय दुखा लागले? हम्म सांग ना, इकडे बघून सांग नीट.
काय
काय झालं दुखाले? इकडे बघून सांग.
नाही काय
हा आणि मग रडाय काय होईल? ती रडाय काय होईल? हा हा
नाही. मला रडू यायलंय.
कशामुळे?
असं.
का काय दुःख वाटायला लागले? हा हा तर रडायचं नसतंय, सांगायचं काय दुखायला असलं तर. हा कशामुळे रडायले?
होय. अय बाई, कशामुळे रडू
अंकल, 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 तुम्हाला कळतंय का?
आ सांग ना.
काय नाही तर जा जावा.
मग जाऊ का मी? जाऊ का मग? रडणार नाहीच ना गेल्यास? हा,
नाही.
डोळे पुस एकदा. हा, इकडे बघ याला, इकडे बघ, इकडे बघ. खरं नाही दुखायला?
अंकल,
काय आणू काय?
नाही.
हा, काय व्हायला लागलं रानटीला?
म्हणली मला ताप आली म्हणली.
तंब वगैरे ताप नाही की आली? हा,
म्हणली मग मला
हिला काहीतरी वाटायला लागले रे. काय काय आहे मला सांग एकदा. अय अय,
काय नाही तर जावा तुम्ही.
हा, हस मग इकडे बघ ना.
सकाळपासून रडत बसली होती.
हस एकदा इकडे इकडे बघ. हा हा, नाही दुखायला? जाऊ जाऊ.
जावा.
रडते का नाही मग आता?
नाही.
नाही, माझी शपथ.
जाऊ नका, रडते पुन्हा.
हा खरं इकडे बघ. नाही रडत मग? इकडे नाही मोठे ना, इकडे बघ. हा मग नाही रडत.
नाही रडत, जावा.
हम्म, जाईल हा?